आपण प्रत्येकजण आपापली एक विशिष्ट महत्त्वाकांक्षा बाळगून आयुष्य जगत असतो. ठरवलेलं असतं, थांबायचं नाही, थकायचं नाही, कारणं तर द्यायचीच नाही. पण इतका निश्चय करूनही, प्राणांती प्रयत्न करूनही जेव्हा सातत्यानं अपयश येतं, तेव्हा मात्र आपल्या महत्त्वाकांक्षेवर ठाम राहणं अवघड होऊन बसतं. थांबा, ज्ञानेश्वरीतली एक सुंदर ओवी सांगतो. नाना घनीभूत सुवर्ण जैसे न्याहाळिता साधारण, मग अलंकारी बर्वेपण निवाडू दावी. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, सोनं दिसायला साधारणच दिसतं, पण जेव्हा सोन्याचं रूपांतर अलंकारात होतं, त्याचा जेव्हा दागिना तयार होतो, तेव्हा त्याची शोभा काही निराळीच असते. आता मूळ सोन्यातलं आणि दागिन्यातलं वेगळेपण सिद्ध करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती ओलांडून चालेल का? प्रोसेस स्किप करून चालणार नाही. पायऱ्या आहेत, त्या चढाव्याच लागतील. संयमानं, आत्मविश्वासानं चालत राहा. चांगला दागिना तयार व्हायला वेळ लागत असतो.